नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. दोन हजार पंचवीस सालासाठी योजनेच्या लाभात एक मोठा बदल झाला आहे आणि तो आपल्या सगळ्यांसाठी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर गोष्ट अशी आहे की या योजनेतून जो दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ मिळतोय तो पुढेही चालू ठेवायचा असेल तर आता सगळ्या पात्र महिलांना आधार लिंक्ड eKYC प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. हो, म्हणजे हे करणं आता कंपल्सरी आहे. चला तर मग सविस्तरपणे बघूया की ही सूचना नक्की काय आहे आणि हे करणं इतकं गरजेचं का आहे.
सगळ्यात पहिला प्रश्न जो आपल्या मनात येतो तो म्हणजे eKYC करणं इतकं आवश्यक का आहे? सरकारने हा नियम अचानक का आणला?
यामागे खरं तर तीन मुख्य कारण आहेत. पहिलं म्हणजे सरकारला खात्री करायची आहे की योजनेचा पैसा फक्त खऱ्या आणि गरजू महिलांपर्यंतच पोहोचावा. दुसरं म्हणजे सगळ्या व्यवहारांमध्ये एक प्रकारची पारदर्शकता यावी. आणि तिसरं, जे खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे बनावट अर्ज किंवा कोणत्याही प्रकारची फसवणूक टाळता यावी.
बरं, हे तर कळालं की हे का करायचंय, पण आता प्रश्न आहे की ही eKYC प्रक्रिया करायची तरी कशी? चला त्याच्या सोप्या पायऱ्या पाहूया.
ही ऑनलाईन प्रक्रिया खूपच सोपी आहे. सगळ्यात आधी शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आणि तिथे तुम्हाला eKYC असं लिहिलेलं एक बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करायचं. तिथे आधार नंबर टाकला की तुमच्या नोंदणी केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तिथे टाकला की तुमची पडताळणी पूर्ण होईल. इतकं सोपं आहे.
आणि या कामासाठी तुम्हाला खूप काही कागदपत्र गोळा करायची गरज नाहीये. फक्त दोन गोष्टी जवळ असणं महत्त्वाचं आहे.
यासाठी फक्त दोनच गोष्टी लागतील. एक म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि दुसरं म्हणजे त्याच आधार कार्डला लिंक असलेला तुमचा मोबाईल नंबर. एक गोष्ट लक्षात ठेवा, तोच मोबाईल नंबर पाहिजे जो आधारला जोडलेला आहे, कारण ओ टी पी त्याच नंबरवर येणार आहे.
आता मनात एक प्रश्न नक्कीच येईल की समजा जर हे eKYC वेळेत केलं नाही तर त्याचे परिणाम काय होतील?
याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे. जर वेळेवर eKYC पूर्ण झालं नाही तर पुढच्या महिन्यापासून मिळणारे पंधराशे रुपयांचे अनुदान थांबवलं जाईल. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही.
म्हणजे आत्तापर्यंतच्या माहितीवरून एक गोष्ट तर आपल्या लक्षात आली आहे की eKYC करणं किती जरुरी आहे. त्यामुळे अजिबात उशीर करू नका.
आणि हे काम पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे दोन सोपे पर्याय आहेत. पहिला म्हणजे तुम्ही स्वतः घरी बसून कम्प्युटर किंवा स्मार्टफोनवरून ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करू शकता, किंवा जर तुम्हाला थोडी मदत हवी असेल तर जवळच्या कोणत्याही महा ई सेवा केंद्रात जाऊन तुम्ही हे काम लगेच करून घेऊ शकता. दोन्ही पर्याय एकदम सोपे आहेत.
थोडक्यात सांगायचं तर ही संपूर्ण प्रक्रिया योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभ फक्त योग्य लोकांपर्यंतच पोहोचावेत याची खात्री करण्यासाठी उचललेलं एक अत्यंत आवश्यक पाऊल आहे.
तर या महत्त्वाच्या योजनेचा लाभ तुम्हाला पुढेही न थांबता मिळत राहावा असं वाटत असेल तर विचार करू नका. आजच आपलं eKYC पूर्ण करून घ्या. हे एक छोटंसं पाऊल तुमच्या लाभाची खात्री देईल.